नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
मिरज विधानसभा मतदारसंघाचे भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉ. सुरेश भाऊ खाडे यांना लोणारी समाज मिरज यांचा जाहीर पाठिंबा. मिरज विधानसभेमध्ये 15 वर्षापूर्वी जनसेवेचं व्रत घेऊन समाजकार्य राजकारणातील प्रवास करीत असताना मिरज तालुक्यातील जनतेशी खाडे कुटुंबियांनी जिव्हाळ्याचं नातं निर्माण केलं. मिरज शहर आणि मिरज ग्रामीण भागात वसलेला मिरज तालुका आणि तालुक्यातील विविध समाजात रूढी परंपरेचे लोक बंधुभावनेने राहत आहेत. मिरज शहराला सांस्कृतिक आणि राजकीय वारसा असून शहराचा विकास करताना या सर्व बाबींचा विचार करून गेल्या 15 वर्षामध्ये मिरज विधानसभा क्षेत्राचा सर्वांगीण विकास साधण्याचा प्रयत्न या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री डॉ. सुरेश भाऊ खाडे यांनी केला आहे. त्यांच्या कार्यानं प्रेरित होऊन मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये सर्व लोणारी समाजाचा पाठिंबा जाहीर करण्यात आल्याबाबतचं पत्र पदाधिकाऱ्यांनी आज डॉ. सुरेश भाऊ खाडे यांची भेट घेऊन दिलं. गेल्या 15 वर्षामध्ये डॉ. सुरेश भाऊ खाडे यांच्या माध्यमातून झालेल्या विकास कामामुळे मिरज विधानसभा क्षेत्राचा मोठ्या प्रमाणात विकास झाला आहे. त्यांचा गोरगरीब जनतेशी असलेली आपुलकीचे नाते निर्माण झाले आहे. त्यांच्यासारख्या अनुभवी लोकप्रतिनिधींमुळे यापुढे मिरज तालुक्याचा विकास होण्यास फायदा होणार आहे. त्यामुळे त्यांना मिरज विधानसभा मतदारसंघात प्रचंड मताधिक्यानं निवडून आणण्यासाठी संस्थेचे पदाधिकारी आणि सदस्य सक्रिय राहतील असे पत्राद्वारे जाहीर केलं आहे. आणि यावेळी समाजातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.